नमस्कार, shivshahipaithani Shivshahi network live सर्वांचं स्वागत. लवकरात लवकर सर्व ताईंनी जॉईन व्हायचं आहे. तुमच्यासाठी मी आज दुपारून लाईव्ह घेऊन आलेलो आहे आणि त्यामध्ये स्पेशल आहे आज कॉपर बुट्टी, एक कुयरी बुट्टी आहे, एक कोणती सांगा लवकर, कर्णफुल बुट्टी, जी सर्वांना आवडणारी, सर्वात जास्त trending मध्ये असणारी कर्णफुल बुट्टी आणि ती सुद्धा आहे आपले कॉपर जरीमध्ये. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे, मी दाखवणारच आहे तुम्हाला. आणि स्क्रीनशॉट बुक करायची साडी बस डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहेच, कमेंटमध्ये सुद्धा आपले लीडर्स नंबर सेंड करतायत, बस त्याच्यावर पाठवायचं आणि आपली साडी बुक करायची. मी आज तुम्हाला स्पेशल आणि ज्या ज्या ताईंनी आपल्याकडे साड्या बुक केलेल्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कलर्समध्ये, सर्व प्रकार सगळे कलर्स जे बुकिंग झालेले सर्व दाखवणार आहे. प्रत्येक ताईचं नाव, मॅडम सरांचं नावसुद्धा सांगणार आहे आणि साडीसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग आपण स्टार्ट करू, तुमचा न जास्त वेळ घेता आधी करू या पॅटर्नपासून सुरुवात. यामध्ये आहे कुयरी बुट्टी, दिसते की नाही? स्क्रीनशॉट काढा, लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा मॅम. साडीची प्राइस अठ्ठावीसशे, two thousand eight hundred rupees only. Sari कशी वाटते नक्की सांगा. एक साडी मी तुम्हाला पूर्ण ओपन करून दाखवणार आहे. साडी अजिबात फुगणार नाही, जशी लाईव्हमध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. लवकरात लवकर बुक करायची आहे. सगळ्यात पहिले मेन म्हणजे साडीचा पदर ऑल ओव्हर जरी बुट्टीमध्ये, कॉपर जरी. कशी वाटते लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि सेंड करा, आपली साडी बुक करा. बस स्क्रीनशॉट काढायचा आणि डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेलाच आहे, सेंड करायचा आहे आणि आपली साडी बुक करायची आहे. रिच पदर, ऑल ओव्हर बुट्टी, जशी दिसते तशी सेम साडी मिळणार आहे. फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत सेम बुट्टी येणार, अजिबात बदल नाही. कॉपर बुट्टी आणि छान अशी स्मॉल छोटी बुट्टी येणार तुम्हाला, जी ग्रे कलरला अतिशय उठून दिसते आहे, दिसते जे तुम्हाला. ज्यामध्ये चक्र सुद्धा दिलेले आहे, चक्रमध्ये तुम्हाला कपल मोर असे दिलेले आहेत, दिसते ना. स्क्रीनशॉट काढायचे आणि बुक करायचे, लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा. आणि यामध्ये प्लस अजून एक तुम्हाला असा भरलेला हा ब्लाऊज पीस सुद्धा येणार आहे. त्यामध्ये सुद्धा कॉपरची बुट्टी आहे, जी छान स्मॉल असे डॉट दिलेले आहेत. स्क्रीनशॉट काढा, बुक करा. साडीची प्राइस अठ्ठावीसशे, two thousand eight hundred rupees only. Plus offer सुद्धा आहे, ती म्हणजे महिला दिनानिमित्त, महिला दिनापर्यंत म्हणजे आठ तारखेपर्यंत आपल्याकडे शिपिंग ही फ्री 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 आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. खास तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे कॉपर बुट्टीमध्ये. कशी वाटते नक्की सांगा, स्क्रीनशॉट काढा, मी पूर्ण साडी ओपन करून दाखवतो तुम्हाला. एकदा साडी नक्की बुक करा, तुम्हालाही कळेल शिवशाही पैठणी जशी सांगते तशीच साडी देते, अजिबात खोटं बोलत नाही.
ऑल ओव्हर बुट्टी येणार, जशी फर्स्ट दिसते तशी लास्टपर्यंत ऑल ओव्हर एक सारखी बुट्टी येणार तुम्हाला. कॉपरमध्ये तुम्हाला बॉर्डर येणार, टेम्पल बॉर्डर, चटई बॉर्डर आपण म्हणतो, येवला पैठणी बॉर्डर, जी सर्वात trending मध्ये असणारी कॉपर बुट्टी. कशी वाटते नक्की कमेंट करा. ऑल ओव्हर येणार. आणि हे बघा, स्पेशल म्हणजे यामध्ये हा येणार तुम्हाला ब्लाऊज पीस. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. बुक करायची आहे, स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत, बस सेंड करा आणि आपली साडी बुक करा. Thank you. आता मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे कलर्स कसे वाटताय, नक्की मला कमेंट करा. कामलताई शेलार हाय, छान साडी. Thank you कामलताई शेलार. सगळ्यांचा आवडताचा कलर कोणता कलर आहे कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे मॅम. साडीची price two thousand eight hundred rupees only. All over India shipping free आहे. आठ तारखेपर्यंत आपल्याकडे शिपिंग ही फ्री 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 आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि बुक करा. कशी वाटते साडी, कलर कसा आहे, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायचे आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. छान अशी कॉपर बुट्टीमध्ये. विद्याताई सुतार नमस्ते दादा. नमस्ते ताई, विद्याताई नमस्कार. तुमचं शिवशाही पैठणी लाईव्ह मध्ये स्वागत आहे. कलर कसा वाटतोय स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. कामलताई शेलार मस्त कलर, ब्ल्यू कलर, त्याला कॉपरची कॉम्बिनेशन, रिच पदर. कसं वाटतंय लवकरात लवकर कमेंट करा, आपली साडी बुक करा. खास तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे कॉपर जरीमध्ये कॉपर बुट्टी. ही आहे ट्रँगल, सॉरी आपली आई आहे कुयरी बुट्टीमध्ये. नंतर दाखवणार आहे मी तुम्हाला कर्णफुल बुट्टीमध्ये. तुम्हाला ओपन करून दाखवतो कशी वाटते मग, छान ना? कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगा. सेल्फ कॉम्बिनेशन आहे, पण यामध्ये आहे कॉपर जरीचं कॉम्बिनेशन, जे सर्वात जास्त trending मध्ये एक रॉयल लुक देणार. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. कशी वाटते साडी, कशी वाटते, कलर कसा वाटतंय? साडी बुक करायची आहे काहीच नाही, बस स्क्रीनशॉट काढायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेलाच आहे, बस सेंड करायचा आहे, लगेच आपली साडी बुक करायची. प्लस आपल्याकडे ऑफर चालू आहे खास महिला दिनानिमित्त, महिला दिनापर्यंत आपल्याकडे शिपिंग ही फ्री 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 आहे. आठ तारखेपर्यंत आपल्याकडे शिपिंग ही फ्री आहे. खास आपल्या शिवशाही फॅमिलीतील ताई आई सर्वांसाठी शिपिंग आपल्याकडे फ्री आहे. बॉटल ग्रीन कलर कॉपर जरीमध्ये सर्वात जास्त उठून दिसतो आहे. कसा वाटतंय कलर? लवकरात लवकर कमेंट करायची आहे आणि एक कंजूसी करायची नाही, ती म्हणजे लाईक करायला. नक्की लाईक करायचं आहे सर्वांनी. कुयरी बुट्टीमध्ये कॉपर जरीमध्ये छानशी अशी कुयरी बुट्टी आहे जी अप्रतिम सुंदर उठून दिसते आहे आणि त्यामध्ये फुल पूर्ण असं रिच असंख्य मोर असलेला पदर, रिच पदर. कसा वाटतंय नक्की कमेंट करायची आहे. या साडीची प्राइस आहे अभिनव दादा अठ्ठावीसशे रुपये, two thousand eight hundred rupees only. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि बुक करा. अंकिता ताई, साडीची price two thousand eight hundred rupees only. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि बुक करा. All over India shipping free आहे. आठ तारखेपर्यंत आपल्याकडे ऑफर आहे शिपिंग फ्रीची. लवकरात लवकर बुक करा. स्काय कलर अप्रतिम सुंदर असा दिसणारा कलर. लवकरात लवकर बुक करायचे आहे. स्क्रीनशॉट काढायचा आहे. ब्लाऊज पीस हा आहे, ब्लाऊज पीस हा आहे, पदर आणि आहे बॉडी तुमची. अप्रतिम सुंदर ऑल ओव्हर बुट्टी येणार. फर्स्ट पासून तर लास्ट पर्यंत एक सारखी बुट्टी येणार तुम्हाला. कॉपर जरीमध्ये कुयरी बुट्टी म्हणतो आपण. कशी वाटते स्क्रीनशॉट काढा आणि लवकरात लवकर बुक करा. बुक करायचे काहीच नाही, स्क्रीनशॉट काढायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहे, बस सेंड करायचं आणि बुक करायचे आहे. साडीची price two thousand eight hundred rupees only. Thank you. Colours दाखवा मॅम, मी कलर्स दाखवतो आहे. ऑलरेडी एक दोन कलर्स दाखवून झालेले आहेत. मी परत तुम्हाला कलर्स दाखवतो. वेदश्रीताई जोशी, प्राइस, या साडीची प्राइस आहे ma'am two thousand eight hundred rupees only. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. कसा वाटतंय कलर? कॉपर जरीमध्ये आहे, ब्ल्यू कलर हा लास्ट कलर आहे यामध्ये. कसा वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आज खास मी तुमच्यासाठी कॉपर बुट्टीमध्ये घेऊन आलेलो आहे. कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायचे आहे आणि स्क्रीनशॉट नक्की काढायचा आहे. तुमच्याकडे हा स्क्रीनशॉट असलाच पाहिजे, कारण तुम्ही साडी बुक करणारच आहे. लिमिटेड स्टॉकमध्ये आहे, लवकरात लवकर बुक करा. जशी साडी लाईव्हमध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. एकदा साडी नक्की बुक करायची आहे. शिवशाही पैठणी कधीच खोटं बोलत नाही, याच्यावर तुमचा नक्कीच विश्वास बसणार आहे. एकदा साडी नक्की बुक करा. साडीची price two thousand eight hundred rupees only. Thank you. ते यामध्ये झाले. आता तुम्हाला दाखवणार आहे कर्णफुल बुट्टीमध्ये. याची प्राइस सांगतो.
Blue very nice, thank you Abhinav दादा. हे बघा, रिच पदर, कॉपर बुट्टी, कर्णफुल बुट्टी येणार आहे आणि तुमची येवला पैठणी बॉर्डर कशी वाटते? छान ना? साडीची प्राइस दोनच मिनिटात सांगतो, सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred fifty, all over India shipping free. आपल्याकडे ऑफर चालू आहे शिपिंग फ्रीची आठ तारखेपर्यंत. लवकरात लवकर बुक करायची आहे. कर्णफुल बुट्टीमध्ये आहे, ऑल ओव्हर बुट्टी येणार तुम्हाला, फर्स्टपासून तर लास्टपर्यंत सेम बुट्टी येणार, रिच पदरमध्ये येणार, चटई बॉर्डर येणार, जी येवला पैठणी स्पेशल बॉर्डर आहे ती बॉर्डर येणार. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. वैशालीताई घोरपडे नमस्कार, तुमचं शिवशाही पैठणी लाईव्हमध्ये स्वागत आहे, शिवशाही नेटवर्कमध्ये स्वागत आहे. कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगा. साडीची price two thousand seven hundred fifty. लवकरात लवकर बुक करायची आहे, स्क्रीनशॉट काढायचा आहे. ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे तुम्हाला फर्स्टपासून तर लास्टपर्यंत. तुम्हाला एक साडी मी ओपन करून दाखवणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला एक एक कलर्स दाखवणार आहे, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढा. सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred fifty, all over बुट्टी, कर्णफुल बुट्टी, प्लस यामध्ये स्पेशल आज आहे कॉपर बुट्टी, जे सर्वात जास्त trending मध्ये सर्वात जास्त आवडणारी, सर्वच ताई आईंना आवडणारी अशी कॉपर बुट्टी. कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे. हा तुम्हाला येणार ब्लाऊज पीस आणि त्याला येणार बॉर्डर. कशी वाटते नक्की कमेंट करायची आहे. वैशालीताई माझं नाव लकी ड्रॉ मध्ये नोंदवून ठेवा, ही नम्र विनंती आहे. हो नक्की ताई, वैशालीताई घोरपडे नक्की. दादा तुम्ही मानसीताई मानसीताई म्हणताय दादा तुम्ही छान साडीच दाखवता नेहमी. Thank you मानसीताई, तुमचे अशा कमेंटने एक सॉरी तुमच्या असेच कमेंटने आम्हाला एक वेगळाच ताकद येते एक अजून सांगायला तुम्हाला. वेगवेगळे पॅटर्न्स, वेगवेगळे कलर्स आम्ही घेऊनच येतो. कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की कमेंट करायचे आहे. हे दाखवले मी तुम्हाला पूर्ण ओपन करून. आता मी दाखवणार आहे मधले कलर्स. हे बघा कलर्स असंख्य, तुमचे जे मनात कलर ते मी ते आज घेऊन आलेलो आहे. लवकर लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे. कर्णफुल बुट्टीमध्ये आहे. साडीची प्राइस आहे सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred fifty. Colour कसं वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की बुक करायची आहे साडी, स्क्रीनशॉट काढायचा आहे. खास तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेलो आहे कॉपर जरीमध्ये. कशी वाटती, छान ना?
साडीचा स्क्रीनशॉट नक्की काढा, बुक करा आपली साडी. एकदा साडी नक्की बुक करा, तुम्हाला साडी आवडणार म्हणजे आवडणार. साडी अजिबात फुगणार नाही, सॉफ्ट silk मध्ये येणार कपडा, अजिबात फुगणार नाही. जशी साडी लाईव्हमध्ये दिसते तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. आपली वेबसाईटसुद्धा आहे shivshahinetwork dot com, तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा सर्च करा, तुम्हाला सर्व कलर पॅटर्न सर्व उपलब्ध आहे त्यावर. स्क्रीनशॉट काढा, बुक करा. बुक करायचे काहीच नाही, स्क्रीनशॉट काढायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर आहेच, बस त्यावर सेंड करा. अधिक माहिती हवी असल्यास सुद्धा त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व प्रकारची माहिती मिळेल. लवकरात लवकर आपली साडी बुक करा. Thank you. साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. मॅम तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवतो वैशाली ताई. या साडीचा ब्लाऊज पीस आहे असा प्लेनमध्ये येणार आहे, कारण की ऑल ओव्हर साडी भरलेली आहे त्यामुळे याला प्लेन असा ब्लाऊज पीस येणार आहे आणि त्याला एक काठ येणार आहे कॉपरमध्ये. लवकरात लवकर बुक करा. कशी वाटते साडी ही सुद्धा ओपन करून दाखवली आहे. हे बघा, मी बॅक साईडने आहे, मी फ्रंट साईडने दाखवतो. कशी वाटते? लवकरात लवकर बुक करायची आहे, साडीचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आज कॉपर जरीमध्ये. कशी वाटते साडी? Thank you. साडीची प्राइस सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred rupees only. वैशालीताई घोरपडेंनी कमेंट केलेली आहे, एक नंबर बहिणींसाठी एक नंबर कलेक्शन आहे, याची कृपया नोंद घ्यावी. नक्कीच ताई, आपल्या एक नंबर साड्या आहेच आणि त्यासुद्धा खास तुमच्यासाठी आहेत. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि बुक करायचे. वैशालीताई घोरपडे thank you. आज खास तुमच्यासाठी कॉपर जरीमध्ये घेऊन आलेलो आहे. कशी वाटते साडी? कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे. हा येणार तुम्हाला ब्लाऊज पीस, हा येणार आहे पदर. कसा वाटतंय? छान ना? हे कॉम्बिनेशन आहे कॉपर जरीमध्ये अप्रतिम सुंदर असं दिसतंय. जशी लाईव्ह मध्ये दिसते ना तशी सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. Thank you. ह्यामध्ये तुम्हाला मी दोन साड्या फुल ओपन करून दाखवल्या आहेत, तशी सेम साडी तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये मी तुम्हाला फक्त कलर्स दाखवतो आहे, कारण तुमचा जास्त वेळ न घेता तुम्हाला फक्त मी कलर्स दाखवतोय. तुम्ही मला स्क्रीनशॉट सेंड करा, मी तुम्हाला पूर्ण त्याची व्हिडिओ सुद्धा सेंड करेल. साडीची price two thousand seven hundred fifty, सत्तावीसशे पन्नास रुपये प्लस ऑफर आहे ती म्हणजे आठ तारखेपर्यंत, महिला दिनानिमित्त, महिला दिनापर्यंत आपल्याकडे ही शिपिंग फ्री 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 आहे. लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे.
कलर कसं वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे. वाईन कलर साडी, तांबा जरीचा काठ आणि रंगीन गुट बुट्टीवाला ब्लाऊज पीस, अठ्ठावीसशे रुपये किमतीची, मला फार आवडली आहे, माझ्यासाठी ठेवा गौरव दादा. हो नक्की ताई, वैशालीताई घोरपडे, नक्की तुमच्यासाठी आम्ही साईडला ठेवतो आहे साडी. वैशालीताईंनी दोन साड्या बुक सुद्धा केलेल्या आहेत. तुम्ही कधी करताय? लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. कशी वाटते साडी नक्की कमेंट करायची आहे. व्हाईट कलर कसं वाटतंय नक्की कमेंट करायची आहे. कुयरी डिझाईन मॅम, सर्वात अप्रतिम कुयरी आणि कर्णफूल बुट्टी, ही दोन बुट्टी सर्वात जास्त आवडणारी आहे आपल्या सर्व ताईंना. शिवशाही पैठणी नक्की त्याचा विचार करते की सर्वांच्या मनात जे आहे ते शिवशाही पैठणीच्या दुकानात नक्की असणार. कॉपर जरीमध्ये व्हाईट कलर अप्रतिम सुंदर असं उठून दिसतोय, तुम्हाला लाईव्ह मध्ये दिसतच असेल. नक्की कमेंट करायचे, कलर कसं वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय. स्क्रीनशॉट काढायचा आणि सेंड करायचा आहे, बस आपली साडी बुक करायची आहे. नक्की एकदा साडी बुक करायची आहे. वैशालीताई घोरपडे यांना कुयरी बुट्टीमध्ये सर्वात जास्त साडी आवडते असं त्यांनी कमेंट केलेली आहे. त्यामुळे त्यामुळेच आपण कुयरी बुट्टीमध्ये सुद्धा आणि ते मध्ये सुद्धा आपण कॉपर बुट्टीमध्ये आणलेली आहे, जी सर्वात जास्त trending मध्ये आहे, सर्वात जास्त आवडणारी आहे. आणि आज कुयरी बुट्टी आणि कॉपर कर्णफुल बुट्टीमध्ये घेऊन आलेलो आहे आणि ती सुद्धा कॉपरमध्ये. कशी वाटते नक्की कमेंट करायची आहे. साडीची प्राइस सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred fifty. लवकरात लवकर आपली साडी बुक करायची आहे. रेड कलर यस पॅटर्न दाखवून झाल्यावर मी तुम्हाला हे सुद्धा दाखवणार आहे की आपल्याकडे पार्सल आज कोणी कोणी बुक केलेले आहेत. रेड कलर कसं वाटतंय, कलर कॉपर जरीमध्ये आहे. लवकरात लवकर आपली साडी बुक करा, स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेच, बस सेंड करा, आपली साडी बुक करा. प्लस या आपल्याकडे ऑफरसुद्धा आहे फ्री शिपिंगची. लवकरात लवकर आपण या ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. अधिक माहिती पाहिजे नंबरवर कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला सर्व माहिती मिळेल. आपली वेबसाईटसुद्धा आहे, ॲप्लिकेशनसुद्धा आहे, शिवशाही नेटवर्क डॉट कॉम ही आपली वेबसाईट आहे. तुम्ही प्ले स्टोअरवर जरी सर्च केलं शिवशाही नेटवर्क तरी आपलं ॲप्लिकेशनसुद्धा तुम्हाला मिळणार. कलर कसं वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे. लवकरात लवकर आपली साडी बुक करायची आहे. साडीची प्राइस सत्तावीसशे पन्नास. ऑफ व्हाईट कसं वाटतंय कलर, कसं वाटतंय कॉम्बिनेशन नक्की सांगायचं आहे.
तुमच्यासाठी मी आज खास कॉपरमध्ये घेऊन आलेलो आहे. कॉपर बुट्टी, कॉपर बॉर्डर, कॉपर भरलेला असा पदर. कसा वाटतोय नक्की सांगायचं आहे, कॉम्बिनेशन सांगायचं आहे, कलर कसा वाटतोय. साडीची प्राइस सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred fifty. Screenshot काढा आणि बुक करा. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचे आणि बुक करायचे आहे. ऑरेंज कलर सर्वात जास्त आवडणारा, सर्वात जास्त चालणारा, जे तुमच्या मनात ते शिवशाहीच्या दुकानात. कसा वाटतोय कलर, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे. सर्वात स्वस्त, सर्वात मस्त शिवशाही पैठणी साड्या, क्वालिटी एकदम जबरदस्त. हो नक्कीच ताई, वैशाली ताई घोरपडेने छान अशी कमेंट केलेली आहे. सर्वात स्वस्त आणि सर्वात मस्त. नक्कीच ताई, उत्पादक ते थेट ग्राहक मध्ये कोणीच नाही, त्यामुळे शिवशाही पैठणी साड्यांची प्राइस ही तुम्हाला परवडेल अशाच किमतीच असते. क्वालिटी आणि किंमत यामध्ये कधीच शिवशाही पैठणी तुम्हाला प्रॉब्लेम होईल असं कधीच करत नाही. क्वालिटीला तडजोड कधीच देणार नाही शिवशाही पैठणी. कलर कसा वाटतोय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे आणि आपली साडी नक्की एकदा बुक करायची आहे. बस स्क्रीनशॉट काढा आणि बुक करा. साडीची प्राइस सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred fifty rupees only. लवकरात लवकर बुक करा. कॉपर जरीमध्ये आहे, खास आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ऑरेंज कलर होता. Shivshahi Network हैदराबाद, खूप छान collection. Akash sir, thank you ma'am. हैदराबादवरून आपले लीडर्स आहेत, thank you ma'am. कर्णफुल बुट्टी कॉपर जरीमध्ये खास तुमच्यासाठी. साडीची प्राइस सत्तावीसशे पन्नास, two thousand seven hundred fifty rupees only. Plus आपल्याकडे ऑफर आहे खास महिला दिनानिमित्त, महिला दिनापर्यंत आठ तारखेपर्यंत आपल्याकडे ऑफर आहे, ती म्हणजे फ्री शिपिंगची. लवकरात लवकर आपली साडी बुक करा. कलर कसा वाटतंय, कॉम्बिनेशन कसं वाटतंय नक्की सांगायचं आहे खास तुमच्यासाठी. कसं वाटतंय मग लवकरात लवकर आपली साडी बुक करायची आहे. कलर कसा वाटतंय, छान अशी कर्णफुल बुट्टी जी अप्रतिम सुंदर अशी दिसते आहे आणि रिच असा कॉपरमध्ये, ऑल ओव्हर कॉपरमध्ये साडी आहे. स्क्रीनशॉट काढा आणि आपली साडी बुक करा. साडीची price two thousand seven hundred fifty. Last and best colour. Colour कसा वाटला, कॉम्बिनेशन कसे वाटले आणि आपले आजचे पॅटर्न कसे वाटले नक्की कमेंट करायचे आहे.
लास्ट अँड बेस्ट कलर आहे, सर्वात जास्त आवडणारा टू टोन शेडमध्ये दिसतो आहे तुम्हाला. जशी साडी लाईव्हमध्ये दिसेल तसे सेम साडी तुम्हाला घरपोच मिळणार. कसा वाटला कलर? लाईक करायला कंजूसी नका करू, नक्की लाईक करायचा आहे. स्क्रीनशॉट काढा, आपली साडी बुक करा. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढायचा आहे. स्क्रीनशॉट काढा, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, बस सेंड करायचा आहे. आपली साडी बुक करायची आहे. साडीची price two thousand seven hundred fifty. घ्या स्क्रीनशॉट, पाठवा पटकन. Thank you. असे असंख्य कलर्स मी तुमच्यासाठी घेऊनच येणार आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्याकडे आज बुकिंग ताईंनी केलेली आहे ते सर्व ताईंचं नाव आणि ती साडीच दाखवणार आहे. हे बघा, गडवाल paithani आहे. साक्षीताई राणेताई या या आहेत सिंधुदुर्ग तालुका, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या. गडवाल paithani दिसते ना. असंख्य अशा ताई रोज आपल्याकडे साड्या बुक करतात. रवींद्र रवींद्र दादा ढोणे, रवींद्र दादांची साडी आहे, ते आहेत यवतमाळवरून. साडी कशी वाटते नक्की कमेंट करायची आहे. अप्रतिम अशी सुंदर साडी आहे, गडवाल साडी, सिको डक सर्वात जास्त आवडणारी, सर्वांना आवडणारी अशी साडी आहे. साडी नाव ताईंचं सुजाताताई शेट्टी. या सा-, ताई आहेत हिंगणा नागपूरवरून आहेत. साडी कशी वाटते नक्की सांगायची आहे. Thank you सुजाताताई शेट्टी, thank you. त्यांनी आपल्याकडे साडी बुक केलेली आहे. तुम्ही सुद्धा कधी तुमचं नाव असं कमेंटमध्ये नक्की ये-, येणार आहे. लवकरात लवकर तुम्ही सुद्धा साडी बुक करा, तुमचं सुद्धा नाव येणार असेल. विद्याताई विशाल पठाडे या आहेत अ, ईस्ट कल्याणवरून, डोंबिवली, डोंबिवलीवरून आहे या. कसं वाटतंय साडी, कशी वाटते? गडवालमध्येच आहे ही सुद्धा, ही फॅन्सीमध्ये आहे. पूजाताई वांगे या आहेत पुण्यावरून. कलर कसा वाटतंय? तुमचं सुद्धा नाव येणार आहे. तुम्ही सुद्धा लवकरात लवकर आमच्याकडे साडी बुक करायची आहे. गडवालची प्राइस मॅम, गडवालची प्राइस आपल्याकडे आहे तेराशे रुपये. लीनाताई या आहेत अ, सिकंदराबादवरून. कशी वाटते साडी? लवकरात लवकर बुक करा. असंख्य ताई, अशा असंख्य दादा आपल्याकडे साडी बुक करतात. डॉक्टर सोनल उताने या अमरावतीवरून आहेत. कसे वाटते? ही सुद्धा गडवाल आहे. गडवालची प्राइस तेराशे रुपये.
ही आहे आपली शिवशाही पल्लू. यामध्ये असं छान असं शिवशाही नाव आहे.
ते आपल्या नेहाताई महाडिक यांनी बुक केलेली आहे. या आहे कांदिवली वेस्टवरून.
ऑल ओव्हर इंडियामध्ये आपली साडी जात आहेत. शिवशाही पैठणीच्या ऑल ओव्हर इंडियामध्ये साड्या गेलेल्या आहेत. प्लस आउट ऑफ इंडियासुद्धा साड्या जातात. त्यामध्ये काही मी तुम्हाला दाखवत आहे, असेच मी रोज तुमच्यासाठी दाखवणार आहे. तुमचंसुद्धा नाव यायला पाहिजे. तुम्हीसुद्धा साडी कधी बुक करताय नक्की सांगा.
दीपिकाताई पवार या आहेत भायंदर वेस्ट
ईस्टवरून म्हणजेच मुंबईवरून. हे बघा, त्यांनी तर दोन दोन साड्या बुक केलेल्या आहेत. लवकरात लवकर आपली साडी बुक करायची आहे.
लीनाताई सुभेदार या आहेत मुंबईवरूनच.
मुंबईला असंख्य आपले पार्सल चाललेले आहेत. हे बघा, कशी वाटते साडी नक्की सांगा,
कमेंट करा. प्रत्येक साडी ओपन करून दाखवले तर हात दुखतील ना गौरवदा?
नक्कीच ताई. नाही ताई, तसं नाही, हात दुखायचं नाही, पण तुम्ही टाइमपास होणार तुमचा, तुम्ही बोर होणार.
अंजलीताई रणदिवे
यांनी सुद्धा बुक केलेले. या ताई आहे लातूरवरून. ऑल ओव्हर महाराष्ट्र आपल्या साड्या जात आहेत. सर्व ताईंची पसंती आहे. तुमचं सुद्धा नाव कधी येते नक्की कमेंट करा आणि आपली साडी लवकरात लवकर बुक करा, म्हणजे तुमचं सुद्धा नाव या इथे येणार आहे. मी रोज तुमच्यासाठी असाच लाईव्ह घेऊन येणार आहे. रुपालीताई गराड या आहे बार्शीवरून. कसे वाटते? paithani बॉर्डरमध्ये आहे ती. ही आहे गडवालमध्ये.
प्रणालीताई दिवेकर या आहेत मुलुंड ईस्टवरून.
लवकरात लवकर आपली साडी बुक
करायची आहे. सुनीताताई hello, welcome.
Shivshahi Paithani Shivshahi network लाईव्हमध्ये तुमचं स्वागत. दीपालीताई उकांडे या आहेत करंजावरून, वाशिम. कशी वाटते साडी? ही साडी आहे आपली सर्वात जास्त ट्रे trending मध्ये काजू कडेल पिस्ता ब्लॅक कलर. या साडीची प्राइस आहे पंचवीसशे रुपये. सर्वात जास्त trending मध्ये असलेली शिवशाही पैठणीची साडी ती.
ही आहे गडवाल paithani सोनालीताई जाधव यांची. या आहेत
पुण्यावरून. कशी वाटते? तुमचं सुद्धा नाव आलं पाहिजे. लवकरात लवकर आपली साडी बुक करा. अशा असंख्य साड्या आहेत, अजून एंट्री चालू आहे.
प्रशांत दादा दांबाले
हे पुणतांब्यावरून आहेत, अहमदनगर जिल्हा. छान असा ब्ल्यू कलर, त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशन. कसं वाटतंय नक्की सांगा. अजून एंट्र्या चालू आहेत, एवढे दाखवले, अजून पण आहेत आपल्याकडे.
वैशालीताई घोरपडे यांनी कमेंट केलेली आहे, अंजेरी रंगाची साडी, तांबा रंग जरीचा काठ आणि रंगीन प्लेन ब्लाऊज पीस, सत्तावीसशे पन्नास रुपये किमतीची, मला फार आवडली आहे, माझ्यासाठी ठेवा.
नक्कीच ताई, तुमची तिसरी साडी बुक झालेली आहे, तुमच्यासाठी नक्की ठेवणार आहे.
लवकरात लवकर आपली साडी बुक करा. असेच नाव तुमचे सुद्धा येणार. रोज मी तुमच्यासाठी असाच लाईव्ह घेऊन येणार आहे. ज्या ताई आपल्याकडे बुक करतात साडी त्यांचं नावसुद्धा आपल्या लाईव्हमध्ये आलंच पाहिजे, म्हणून मी तुमच्यासाठी हा लाईव्ह दुपारचं सुद्धा आता चालू केलेला आहे. खास आपला आहे पार्सल लाईव्ह, खास तुमच्यासाठी. एक पॅटर्नसुद्धा दाखवणार तुम्हाला कलर्समध्ये आणि तुम्हाला दाखवणार आहे आपल्याकडे जे लाईव्ह हो पार्सल होतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. Thank you, धन्यवाद. असेच मी उद्या तुमच्यासाठी लाईव्ह घेऊन येणार आहे. धन्यवाद.